नमस्कार, Jibheche Chochle with Prajaktaमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नेहमीच्याच पद्धतीने त्याच चवीची भरल्या वांग्याची भाजी खाण्याचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा वांग्याची भाजी नक्की करून पहा. तुम्हालाही थोडा चवीत बदल. भरली वांगी, उकडलेल्या वांग्याची भाजी, उकड वांगं, खारं वांगं, तर काही भागात या भाजीला चक्क चक्क ढकल वांगं असंही म्हणतात. चला तर मग थोड्या वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी म्हणजेच ढकल वांगं कसं करायचं याचा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. अर्धी वाटी हरभरा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन पीठ, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट पूड कोरडेच एकत्र करून बाजूला ठेवावे. मीठ आणि तिखट यांचे प्रमाण चवीनुसार आणि आवडीनुसार कमी जास्त करावे. वांग्याची भाजी उकडवून घ्यायची असल्याने मी येथे माझ्याकडे असलेल्या टपरवेअरच्या स्टीमिटचा वापर करत आहे. हिरव्या भांड्यास खाच दिसत असेल तिथपर्यंत पाणी येईल एवढे पाणी कढईत घ्यावे. भांड्याच्या आकारानुसार बटर पेपर कापून त्यास लहान छिद्र करून आत ठेवला आहे. भाजीची तयारी करून घेईपर्यंत कढईतील पाणी गरम करण्यास मंद आचेवर ठेवावे. इडली पात्र किंवा मोदक पात्र, अगदी मोठ्या पातेल्यात पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवून भाजी उकडवून घेता येईल. हे काहीच नसेल तर कुकरचाही वापर करून भाजी उकडवता येईल. भाजीचा मसाला तयार करण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे सोलून त्याचे उभे पातळ काप करून घ्यावेत. कढई मध्यम आचेवर ठेवून 2 चमचे तेल घालावे. तेल गरम झाले की त्यात चिरलेला कांदा घालावा आणि छान गुलाबी रंगावर परतावा. कांदा करपणार नाही याची काळजी घ्यावी. मंद ते मध्यम आचेवर कांदा गुलाबी तांबूस रंगावर एकसारखा भाजून घ्यावा. कांदा गुलाबी रंगावर व्यवस्थित भाजला गेला, पारदर्शक झाला तर त्याची चव गोडसर लागते, परंतु तो जर करपला तर त्याची चव कडवट लागते. कांदा पारदर्शक दिसू लागला की त्यात अर्धी वाटी गुलाबी रंगावर भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचे काप घालून एकत्र करून घ्यावेत. 8 ते 10 साल काढलेल्या लसूण पाकळ्या घालून सर्व जिन्नस एकत्र करावेत. 1 चमचा पांढरे तीळ घालून सर्व जिन्नस एकत्र करावेत. तीळ चटचट वाजू लागले की गॅस बंद करावा. कढईतील मिश्रण गार झाले की मिक्सरच्या भांड्यात घालावे. त्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालावेत. मी येथे सालासहितच शेंगदाणे वापरलेले आहेत. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला, पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालावे. सर्व जिन्नस मिक्सरवर वाटून घ्यावे. आवडीनुसार तिखटाचे प्रमाण कमी जास्त करावे.
मंद ते मध्यम आचेवर कढई ठेवावी. कढईत 2 चमचे तेल घालावे. तेल गरम झाले की त्यात 1 वाटी डाळीचे पीठ म्हणजेच बेसन घालावे. पीठ छान गुलाबी तांबूस रंगावर भाजून घ्यावे. हरभरा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन भाजताना गुठळ्या राहणार नाहीत याकडे लक्ष द्यावे. 2 चमचे तेलातच हरभरा डाळीचे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. पीठ कोरडे वाटते आहे म्हणून थोडे तेल वाढवावे असे अजिबात करू नये. पीठ छान भाजले गेले की त्यात मिक्सरच्या भांड्यातील मसाला घालावा आणि सर्व एकत्र करून घ्यावे. वाटलेला मसाला आणि भाजलेले पीठ नीट एकजीव झाले की गॅस बंद करावा आणि मिश्रण गार करावे. तेलावर भाजलेला कांदा, खोबरे आणि शेंगदाणे यातील नैसर्गिक तेल यामुळे वाटण आणि भाजलेले पीठ एकत्र होताना पुरेसा ओलसर मसाला तयार होतो. भाजीसाठी मसाला तयार. हा मसाला भेंडीची भाजी, दोडक्याची भाजी करतानाही वापरता येईल. एका पातेल्यात वांगी बुडतील एवढे पाणी घ्यावे. त्यात 1 चमचा मीठ घालावे. पाण्यात मीठ विरघळवून घ्यावे. वांग्याच्या देठाला भरपूर काटे असल्याने याला काटेरी वांगी किंवा काट्याची वांगी, गावरान वांगी असे म्हणतात. भाजीसाठी घेतलेली वांगी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावीत. येथे दाखवल्यानुसार वांग्याचे निमुळते देठ चिरून काढून टाकावे. वांग्याला अधिक चिन्हात म्हणजेच प्लस साईनमध्ये चिरून घ्यावे. यामुळे वांग्यात कीड असेल तर लगेच दिसते आणि खराब वांगे बाजूला काढून टाकता येते. वांगे चिरताना अगदी देठापर्यंत चिरावे, परंतु वांग्याचे 2 तुकडे होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. चिरलेली सर्व वांगी मिठाच्या पाण्यात ठेवावीत म्हणजे त्यांचा रंग फारसा बदलत नाही. तसेच आपल्याला न दिसलेली कीड मिठाच्या पाण्याने बाहेर येते. यामुळे चुकूनही खराब वांगे आपल्या जेवणात खाण्यात येणार नाही. मध्यम आकाराची 7 वांगी घेतलेली आहेत. वांगे मिठाच्या पाण्यातून निथळून घ्यावे आणि इथे दाखवल्यानुसार वांग्याच्या केलेल्या 4 फाकांमध्ये मसाला भरपूर भरावा. वांगे अगदी देठापर्यंत चिरून घेतल्याने जास्तीत जास्त मसाला वांग्यामध्ये ढकलून बसवता येतो. म्हणूनच बहुधा याला ढकल वांगे म्हणत असतील. तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा. ढकल वांगे हे नाव कसे मिळाले कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा हं. येथे दाखवल्यानुसार सर्व वांग्यांमध्ये तयार मसाला घट्ट दाबून भरून घ्यावा. मसाला भरताना वांग्यांचे तुकडे होणार नाहीत याची मात्र काळजी घ्यावी. सुरुवातीला करून ठेवलेल्या हरभरा डाळीचे पीठ, मीठ आणि तिखट यांच्या कोरड्या मिश्रणात मसाला भरलेली सर्व वांगी छान घोळवून घ्यावीत. वांग्याला सर्व बाजूंनी नीट कोरडे पीठ लावावे. ताटात दिसत असलेला जास्तीचा मसाला भाजी करताना वापरणार आहे. ज्यांना जास्त मसाला घातलेली भाजी नको असेल त्यांनी जास्तीचा मसाला इतर भाजी करताना वापरावा, चव छान येईल. ढकल वांग ही रेसिपी आईची मैत्रीण वैशाली मावशी हिने सांगितलेली आहे बरं का. ढकल वांग करणं ही त्यांची अगदी स्पेशालिटी आहे. ढकल वांगे ही रस भाजी नाही.
पाण्यावर वाफवण्यास, वांगी शिजवून घेण्यास फक्त पाण्याचा वापर होतो. तेलावर छान भाजलेले मसाले आणि भाजीत अजिबात रस नसल्यामुळे म्हणजेच पाणी न घातल्यामुळे भाजी 2 दिवस व्यवस्थित टिकते. सुरुवातीला मंद ते मध्यम आचेवर कढईत ठेवलेले पाणी छान गरम झाले आहे. कढईतील पाणी व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये स्टीमिटचे भांडे ठेवावे. स्टीमिटच्या भांड्यात बटर पेपरवर मसाला भरून कोरड्या पिठात घोळवलेली वांगी ठेवावीत. उरलेले थोडे कोरडे पीठ वांग्यावर भुरभुरवून घ्यावे. स्टीमिटचे झाकण लावून 10 मिनिटे मध्यम आचेवर सर्व वांगी वाफवून घ्यावीत. 10 मिनिटानंतर झाकण उघडून पाहावे. नजरेस वांग्याचा आकार थोडा वाढला आहे असे जाणवत आहे. सुरी किंवा टूथपिक वांग्यात घालून वांगे नीट शिजले आहे याचे परीक्षण करावे. केक किंवा ढोकळा तयार झाला आहे याचे जसे परीक्षण करतात त्याच पद्धतीने येथे परीक्षण करायचे आहे. वांगे नीट शिजले नसेल तर टूथपिक किंवा सुरी सहजतेने वांग्यात शिरत नाही. वांगी नीट शिजली नसल्यास पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटे वाफवून घ्यावे. येथे वांगी छान शिजलेली आहेत. कढई खालील गॅस बंद केलेला आहे. उकडलेली वांगी छानशी फोडणी करून त्यात परतूया. मध्यम आचेवर कढई ठेवून त्यात 2 चमचे तेल घालावे. तेल गरम झाले की त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने तुकडे करून घालावीत. येथे मी सुकलेला कढीपत्ता वापरला असल्याने चुरून घातलेला आहे. छान खमंग फोडणी तयार करावी. उकडलेली किंवा वाफवलेली मसाला भरलेली सर्व वांगी कढईत घालावीत. चिमट्याने म्हणजेच पकडीने कढई घट्ट धरून येथे दाखवल्यानुसार वांग्यांना फोडणी नीट लागण्यासाठी वांगी टॉस करावीत. असे केल्याने वांगी फुटत नाहीत, त्याचे तुकडे होत नाहीत. चमच्याने, डावाने किंवा उलटण्याने वांग्याची भाजी हलवताना, ढवळताना व्यवस्थित हलवावी म्हणजे त्याचे तुकडे होणार नाहीत. उरलेला मसाला वांग्यांवर घालावा. मंद आचेवर अगदी एखाद मिनिट कढईवर झाकण ठेवावे. अर्धा एक मिनिटांनी कढईवरील झाकण काढावे. कढईखालील गॅस बंद करावा. छान उकडलेली वांगी किंवा खारी वांगी, ढकल वांगी म्हणजेच वांग्याची भाजी खाण्यासाठी तयार. गरम गरम भाकरीसोबत खायला वांग्याची भाजी तयार. करणार ना मग ढकल वांग? तुमच्या अनमोल प्रतिक्रिया नक्की कळवा. Please like, share, comment and subscribe the channel. Thank you.